Smart Ahmednagar News.
सांगलीत दीपगंगा भागीरथी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, महाराष्ट्र राज्य आयोजित शारदा वृद्धसेवाश्रम, मिरज आणि डेव्हलपमेंट फोरम, मिरज या दोन्ही संस्थेच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय रक्तकेंद्र, मिरज यांच्या सहकार्याने रविवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन या निर्धारित वेळेत श्री गजानन महाराज मंदिर, दिंडी वेस, मिरज मालगाव रोड, मिरज या पावन ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. सदर रक्तदान शिबिर कार्यक्रमाचे उद्घाटक तथा प्रमुख पाहुणे म्हणून सांगली मिरज व कुपवाड महानगरपालिका सांगलीचे सहाय्यक आयुक्त मा अनिस मुल्ला सर आणि वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्रकुमार ताटे सर उपस्थित राहणार आहेत. गरोदर महिला, अपघातग्रस्त रुग्ण, विविध व्याधीने व गंभीर आजाराने त्रस्त असणारे रुग्ण, त्याचबरोबर बाहेरील हॉस्पिटलमधील गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया, हृदय शस्त्रक्रिया या सर्वांसाठी रक्तपुरवठा करावा लागतो. थॅलेसेमिया रुग्णांना वरचेवर ब्लड द्यावे लागते. म्हणून आपली एक सामाजिक बांधिलकी समजून आपण सर्वजण मोठ्या संख्येने आपल्या रक्तदान शिबिरमध्ये रक्तदान करण्यास यावे. मृत्यूच्या विळख्यात सापडलेल्या गोरगरीब, निराधार, बेघर, अनाथ, अपघातग्रस्त अशा अनेक रुग्णांना रक्तदानद्वारे अनमोल मदत करून जीवनदान द्यावे, समाजभान जपावे असे आवाहन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा महाराष्ट्रातील प्रसिद्ध साहित्यिक, समाजसेवा हिंदरत्न दीपक लोंढे यांनी केले आहे. साहित्यिक, समाजसेवक हिंदरत्न दीपक लोंढे, सांगली, शहाऐंशी अडुसष्ट पंचवीस पंचावन्न झिरो तीन. WhatsApp Deepak Londhe six nine six at the rate Gmail dot com.
नमस्कार, जय भीम. मी दीपक लोंढे. दीपगंगा भागीरथी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, महाराष्ट्र राज्य संचलित शारदा वृद्ध सेवाश्रम आणि डेव्हलपमेंट फोरम मिरज या दोन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमाने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय रक्तकेंद्र मिरज यांचे सहकार्याने रविवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत श्री गजानन महाराज मंदिर, दिंडीवेस, मिरज मालगाव रोड, मिरज येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. सदर शिबिरास माननीय अनिस मुल्ला साहेब, सहाय्यक आयुक्त, महानगरपालिका सांगली आणि डॉक्टर रवींद्रकुमार ताटे सर, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका सांगली यांच्या शुभ हस्ते सदर सोहळ्याचे उद्घाटन होणार आहे. आपण या रक्तदान शिबिरास एक सामाजिक बांध सामाजिक बांधिलकी समजून रक्तदानास बहुसंख्येने यावे, रक्तदान करावे, गोरगरीब रुग्णांना मदत करावी, हीच माझी आपणा सर्वांना, सर्व नागरिकांना कळकळीची नम्र विनंती आहे. धन्यवाद.
Smart Ahmednagar News.